दहशतवाद्यांकडे धर्म विचारून गोळ्या घालण्यासाठी वेळ आहे. आधी वादग्रस्त वक्तव्य, आता यु-टर्न. वडेट्टीवारांनी मागितली पीडित कुटुंबियांची माफी. जम्मू काश्मीरमधील 22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 26 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या दहशतवाद्यांनी धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्याची धक्कादायक माहिती हल्ल्यातील पीडितांनी दिली होती. आणि यावरून एकीकडे देशभरात संतापाची लाट उसळली आहे, अशातच दुसरीकडे या मुद्द्यावरून राजकारणाला देखील तोंड फुटलं असून या दरम्यान राज्यातील काँग्रेसचे नेते VIJAY WADETTIWAR यांनी मात्र दहशतवाद्यांनी धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्याच्या या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. धर्म विचारून गोळ्या घालण्याइतपत वेळ दहशतवाद्यांकडे असतो का, असा सवाल VIJAY WADETTIWAR यांनी केला होता आणि त्यानंतर वडेट्टीवार यांच्यावर टीका झाल्यानंतर यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. VIJAY WADETTIWAR यांनी केलेल्या वक्तव्यावर सत्ताधारी पक्षातील नेत्यांनी टीका केल्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं आहे की माझे वक्तव्य तोडून मोडून दाखवण्यात आलंय, मागचं पुढचं दाखवण्यात आलंय, अर्धवट दाखवण्याच्या भरवशावर काहीतरी वेगळं वातावरण देशात निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम काही ठराविक मीडिया जाणून बुजून करते आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, जी राहुल आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलेली आहे ती आमच्या पक्षाची आहे. मी काल बोलताना असं बोलले होतो, पहिल्यांदा असं होत आहे की अतिरेक्यांना एवढा वेळ मिळाला तेवढंच दाखवलं गेलं. यापुढे बोललो, माझी सगळ्या चॅनेलला विनंती आहे की पूर्ण दाखवा, यावेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं असंही पुढे VIJAY WADETTIWAR यांनी म्हटलेलं आहे.
वक्तव्य केलं त्याला तोडून मोडून दाखवलं गेलं, मागचं आणि पुढचं काय दाखवलं गेलं नाही. खरं म्हणजे अर्धवट दाखवण्याच्या भरोश्यावर हे देशामध्ये काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करून काँग्रेसला अडचणीत आणण्याचं काम त्या ठिकाणी करण्याचं काम काही ठराविक मीडिया ही करते आहे, ती जाणून बुजून करते आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जे आमच्या राहुलजी गांधींनी, आमच्या मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी जी भूमिका मांडली ती भूमिका आमच्या पक्षाची आहे. मी काल बोलताना जे म्हणालो की हे पहिल्यांदा होते आहे की अतिरेक्यांना एवढा वेळ मिळाला तर तेवढंच दाखवलं गेलं, पण त्याच्या पुढे जे मी म्हणालो, पुन्हा आमच्या सगळ्या चॅनलला माझी विनंती आहे की पूर्ण दाखवा की ह्या वेळेस अतिरेक्यांना शिकवून पाकिस्तानी पाठवलं, या देशामध्ये अंतर्गत यादवी व्हावी म्हणून धर्म विचारला गेला, धर्म विचारून मारला गेला आणि हा देश कमजोर करायचा, या देशाच्या एकात्मतेला, सार्वभौमतेला, अखंडतेला हा खिन्नार पाडायची होती, त्यांना त्यामध्ये यश मिळवायचं होतं, म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हे केला. कारण अतिरेक्याला कुठला धर्म नसतो हेही मी त्या ठिकाणी म्हणालो, पण त्यांच्या मागे उद्देश जो होता पाकिस्तानचा, भारताला कमजोर करण्यासाठी हा हल्ला भारतावरचा हल्ला होता म्हणून शिकवून पाठवलं. कारण 26 वर्षानंतर पर्यटकावर झालेला हल्ला आहे, हे यश लपवण्यासाठी माझ्या भाषणाला तोडून म्हणून पाठवलं. म्हणून मी या माझ्या बोलण्यामुळे आमच्या ज्या बिचारा इनोसंट आणि निष्पाप लोकांचा बळी गेलाय, त्यामध्ये अतिरेक्यांनी त्यांना मारलंय, त्यांच्या कुटुंबियाला काही वेदना झाल्या असतील तर मी माफी मागेल आणि मी माफी मागतोय. पण मीडियांनाही माझी विनंती आहे की भाषण पूर्ण दाखवा, अर्धवट दाखवून देशातील लोक दूषित म्हणजे सरकारचं अपयश लपवण्यासाठी हे उलट त्याला त्या पद्धतीनं मोडून दाखवून काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचं काम होऊ नये. माझी भूमिका ही स्पष्ट होती. अतिरेकी पहिल्यांदा धर्म विचारतायत, अतिरेकांना एवढा वेळ मिळाला, त्यांना शिकवून पाठवलं गेलं आणि या देशामधील दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम आणि देश कमजोर करण्याचं काम त्या ठिकाणी त्या पाकिस्तानचा होता, असं माझं मत होतं.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.